सध्या देशातून एक हादरवून टाकणारं प्रकरण समोर येत आहे. चला तर पाहूया नक्की काय घडलं आहे ते. पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शनिवारी संध्याकाळी जालौन जिल्ह्यातील 21 वर्षीय जिम ट्रेनरने तिच्या प्रियकराशी झालेल्या मतभेदामुळे आत्महत्या केली. घटनेपूर्वी तिने तिचा व्हिडिओ तिच्या आईच्या मोबाईल फोनवर पाठवला आणि तिच्या प्रियकराने तिची कशी फसवणूक केली याचा संदेश पाठवला. शनिवारी तरुणीने खुर्चीवर उभी असताना तिच्या गळ्यात फास घातला आणि त्यानंतर आत्महत्या करण्याआधी एक व्हिडिओ तिच्या आईला पाठवला. तिने सोबतच एक मेसेजही पाठवला. हा मेसेज वाचून तुम्हालाही धक्का बसेल. मुलीने आत्महत्या करण्यापूर्वी आईला एक मेसेज पाठवला, ज्यामध्ये लिहिलं होतं की, "मम्मी सॉरी, मी एक चांगली मुलगी नाही. मी चूक केली आहे. मी चुकीच्या व्यक्तीच्या प्रेमात पडले. मी आता जात आहे. तू तुझी काळजी घे. I really love him. पण आई, तू त्याला सोडू नकोस." असं सांगितलं जातं की मुलगी आपल्या बॉयफ्रेंडमुळे हैराण झाली होती. हे संपूर्ण प्रकरण ओराई कोतवाली परिसरातील मोहल्ला गणेशगंजचे आहे, जिथे शनिवारी रात्री उशिरा मुलीने गळफास लावून घेतला. पोलिसांनी घटनास्थळ गाठून मुलीचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. कुटुंबियांच्या आरोपानुसार पोलीस कारवाई करत आहेत. या प्रकरणी मुलीच्या आईने पोलिसांत तक्रार दिली आहे. पोलिसांनी मुलीचा फोन जप्त केला असून ती बॅचलरची विद्यार्थिनी होती आणि तिच्या घराजवळील जिममध्ये ट्रेनर होती. मुलीचा प्रियकर तिच्यासोबत जिममध्ये काम करायचा.